आज आपण बनवणार आहोत गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी पंचखाद्य मोदक. हे मोदक करायला अगदी पाच मिनिटात तयार होतात आणि खायलासुद्धा खूप छान लागतात आणि हेल्दीसुद्धा आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत बाप्पाच्या प्रसादासाठी पंचखाद्य मोदक. लागणारं साहित्य, एक वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे मी इथं, काजू, बदाम आणि पिस्ता असे बारीक कट करून घेतलेला आहे आणि एक चमचा खसखस घेतलेली आहे. त्या अगोदर हा व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. मी पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये आपल्याला सुरुवातीला खसखस घालून घ्यायची आहे. खसखस आपल्याला पंधरा ते वीस सेकंद आपल्याला भाजून घ्यायची आहे. खसखस लवकर भाजल्या जाते. खसखस आपली भाजलेली आहे, तर यामध्ये घालायचं आपल्याला सुकं खोबऱ्याचा किस. आता हे सुद्धा आपल्याला दोन मिनिट व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे खोबरं खसखस बरोबर. अगदी पाच मिनिटात हा प्रसाद बनवून तयार होतो. घाईघाईच्या वेळेस आपल्याला प्रसाद बनवणं शक्य नाही आहे दररोज, तर तुम्ही अशा प्रकारे प्रसाद बनवून तुम्ही एक महिनासुद्धा तुम्ही हा प्रसाद खाऊ शकता किंवा याचे मोदकसुद्धा बनवू शकता. आज आपण याचे मोदक बनवणार आहोत. चवीला अप्रतिम लागतात हे मोदक. खोबरंसुद्धा व्यवस्थित भाजलेलं आहे. यामध्ये घालायचं आपल्याला सुका मेवा, काजू, बदाम आणि पिस्ता. आता हे सुद्धा आपल्याला खोबऱ्याबरोबर हे सुका मेवा भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला एक चमचा तूप. तूप घातल्यानंतर आपल्याला एक मिनिटभर हा सुका मेवा भाजून घ्यायचा आहे. सगळं साहित्य आपलं व्यवस्थित भाजलेलं आहे, तर आता आपण खाली काढून घेऊया. भाजून घेतलेलं साहित्यसुद्धा आपलं सगळं थंड झालेलं आहे. मी ते एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये हे थोडंसं पल्स मोडवर हे आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. जास्त बारीक पण नाही करायचं. अशा प्रकारे मी पल्स मोडवर फिरवून घेतलेलं आहे. जास्त बारीक पण केलेलं नाही आहे, थोडंसं जाडसरच ठेवलेलं आहे. आता आपल्याला हे मिश्रण एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. हे मिश्रण मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. यामध्ये घालायचे आपल्याला चिमूटभर वेलची पूड. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला शुद्ध डाबर हनी, एकदम शुद्ध आहे. यामध्ये आपल्याला हनी घालायचं आहे तीन ते चार चमचे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
तुम्ही असा सुद्धा प्रसाद म्हणून वापरू शकता किंवा तुम्ही मोदक त्याचे बनवून घेऊ शकता. मी मोदक बनवणार आहे. तर व्यवस्थित मिश्रण झालेलं आहे, आपल्याला लगेचच याचे मोदक बनवायचे आहेत. व्यवस्थित बाइंडिंग आलेलं आहे आपल्या मिश्रणाला. मी इथे एक मोदकाचा साचा घेतलेला आहे, याला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला हे मिश्रण भरायचं आहे. असं दाबून मिश्रण भरायचं आहे आपल्याला, म्हणजे आकार याला व्यवस्थित येतो. अशा प्रकारे मस्त आपला मोदक तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. मस्त आकार आलेला आहे मोदकाला आपल्या. चवीला सुद्धा अप्रतिम लागतात हे मोदक. अशा प्रकारेच बाकी राहिलेले सुद्धा आपण बनवून घेऊया. दुसरा सुद्धा मोदक आपला तयार झालेला आहे, मस्त झालेला आहे मोदक. एक्स्ट्राचं मिश्रण आपण काढून घेऊया. मस्त झालेत आपले मोदक. पट असे आपले पाच मिनिटात हे मोदक तयार झालेले आहेत. खायला खूप छान लागतात आणि हे पौष्टिकसुद्धा आहेत. लहान मुलं ड्रायफ्रूट खात नाहीत, तर अशा प्रकारे तुम्ही मोदक जर केले तर गणपती बाप्पाचे मोदक लहान मुलांना खूप आवडतात. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.